ए बायको, माझ्या केटीएम ची चावी कुठे ठेवली तू?
काय केटीएम काय मी गाडी चालवते काय मला विचारायला? बघताय ना का तिथं झोपताना काढून हे ठेवता तिथं,
सांग कानकेने कुठे ठेवली, मला जायचंय बाहेर.
तिथं झोपताना काढून ठेवले असेल की बघा आतमध्ये जाऊन घरात.
आता तू का मी ठेवतो, सारखी तूच घेते चावी.
हा मीच गाडी चालवते नाही का?
मग
काय मग जा आतमध्ये बघा कुठे आहे ती.
कुठे ठेवली काय माहित.
ए, कुठं
बायको मी चाललोय,
कुठं
मला काम आहे वाईट,
काय काम आहे?
जायचंय फॅन लोकांना भेटायला चाललोय मी.
काय कुठं?
फॅन लोकांना चाललोय गावात.
गावात? मला पण यायचंय.
तुझं काय काम आहे गावात?
काय काम आहे माझं? आणि घरातला किराणा संपलाय, सामान ते चिठ्ठी चिठ्ठी करून ठेवली मी, यायचंय मला.
ह नाही, मला जायचंय बाहेर, जा. नाही
नाही काय नाही, खायला काय लागल? खायला काय खाणार?
नाही,
आ घरात काय सामान असलं खाणार काय? फॅन लोकांनीच पोट भरणार आहे का?
हा फॅन लोक माझी जिगर आहेत, ज्या नाही मेरी.
जिगर आहे का? ते काय सांगायचं ना मला यायचं तर चावी बिवी काय देणार?
ठेवती का गप चावी, का मार खायचंय तुला?
काय हा मार खायचाय तुला. बघा बरं हात लाव.
लक लय जॅक्या आणू मग फटकून गोले गत, मग जॅक्या नको आणू तू.
ज्या काय नाही आणणार फटकवीन, चावी बिवी भेटणार नाही.
कानकन ठेव चावी, चावी लाव गोले गत, कानकन लाव, मला जायचंय.
मला यायचंय म्हटलं ना, ते तसलं तोंड ते करून तसलं मला बोलायचं नाही, सांगते कळलं ना? ते तसल्या झाक्या तुमच्या काय असतात ना ते बाहेर आणायच्या, माझ्याजवळ नाही शहाणपणा करायचा.
लाव. अगं लाव म्हणले ना, किती वेळ लाव म्हणले.
काय लाव म्हणले ना, नाही देणार चावी बी. यायचंय मला, ते मला माझे मेकअपचं सामान बी आणायचंय, माझी पावडर संपली, लिपस्टिक संपली.
जॅके आणायला लागली की नटापटा करायला आलोय वय मी तुझ्यापाशी आता.
आणि मग मला आता नटपटा करायला मला लागत नाही का?
तसलं नाही जॅके आणायचं बायन, तसं नाही.
लग्नाच्या अगोदर कळलं नाही का? आ काय काय तसं नाही.
दे चल लाव चावी, जाऊ दे मग.
काय गावच्या पाटलाला घेऊन जाऊ काय मग घरातलं सामान आणायला?
जा तुझं पाय पाय जा, नाही तर काय बी कर तिकडं, तुझं पाय मोडून मी हातात तुझ्या, जा दे चावी चल.
मी जाऊ देणार नाही, चावी भेटणारच नाही ना. पण काय जायचंय?
अरे जायचंय, माझी फॅन लोक किती वाट बघतात.
हा घरातलं सामान संपलं, भूक लागली असं वरतोंड करायचं, भो भो करायचं, मग पोट भरण.
दे चल जाऊ दे.
मला पण यायचंय.
तुझं काय काम आहे गावात?
काय काम आहे म्हणजे? मला काय काम नाही का? घरातलं सामान आणायचंय, किराणा आणायचा आहे. हा आहे का लक्ष तुमचं?
नाही, पाय पाय ये मग,
पाय पाय बिपाय नाही, मला यायचंय गाडीवर. गाडी असून मी कशी पाय पाय जाईन?
पाय पाय ये.
नाही नाही पाय पाय बिपाय काय नाही तसलं, मला पण यायचंय. नाही तर कुठे ती जाऊ बी देणार नाही.
चल जाऊ दे, चावी लाव गाडीला, जा आवड तुझं.
हा मी आवरून येते तोवर काय चावी बी भेटत नाही.
चावी लाव गप,
चावी नाही, मी आवरून येणार तेव्हाच चावी देणार.
जा जा.
मी काय एवढी येडी नाही.
आधी ये आणि चावी लावून जा आधी,
जा आधी. मी येते आवरून सांगते.
जा का हा जा.
बसा तसंच गाडीवर ताटून.
जॅके आणते.
ए झालं काय? चल कानकेने मला काम आहे तिथं, माझी फॅन लोक येऊन थांबलेत.
आले की, थांबा जरा, थांबा जरा, आले.
ओरे काना काना जायते जायते
नुसती माणसाला घाई असती. भाऊ लक्ष ठेवा, घर उघड आहे. हा ठीक आहे.
दे चावी.
पाडसान बिडसान मला जरा नीट चालवा. चल आता
पायदल नाही तर पलचीन डोक्यावर.
मग नीट चालवणार ना गाडी पण?
आपट्टो मध्ये कुठेतरी नेतो.
हा आपटतो मध्ये होती का चालू?
आता काय माहित तुझ्या मला
हा माझ्यामुळं
तू आमच्या गाडीला लागली वाटत,
आता लागली म्हणजे
चालूच व्हाय ना.
बरं झालं, असंच पाहिजे. करा चालू नीट. आता कशी काय चालू झाली?
अगं ती गाडी पडलेली तर हा तुला तिकडे नेऊन आपट्टो खाऊन गोलीगत
हा बर, पाडसान बरं का मला सांगन ना मग. बोली ग सावकाश. कुठं थांबायचंय? थांबा थांबा, इथं मला जाऊन यायचं जरा, इथंच थांबा ना. पैसे घेऊन यायचेत मला इथून एका बाईकडून. थांबा इथंच, मी आले.
सुरज भाऊ दिसतोय लागा इथं.
हा
थांबे थांबे थांबव गाडी, थांबव गाडी, थांबव.
सुरज भाऊ इकडे कोणकडे
आलतो असंच बायकोला घेऊन, तिथं काम होत ना.
कुठं चालला?
एक व्हिडिओ घेणार आहोत तुमचा, तो डायलॉग आहे ना.
आलं गे की बाबा तुमच्यासाठी काय पण, माझी फॅन लोकांसाठी काय पण, जान बी हाजेल गोलीगत.
हॅल मन गाणं मग काय.
तुगा दिलाची गलानी माझा प्रेम आहे सच्चा, नको देऊ धोका गोलीगत ऐक ना ग बच्चा. बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, अग बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, आणि गोलीगत प्रेमला आणि तुझ्या झालया. माझा पॅटर्नच बाली माझी वेगळी साधा, मला म्हणते गोलीगत माझा काम नाही साधा. डाकू मेला पण पिक्चर फक्त सूरज चव्हाणनेच खाल्लाच केलाय. लय बेकार लय बेकार. बुक्की टिंगूला आणतो मार्केट गाजवायला आणि पोलीस लाजवायला. फक्त सूरज चव्हाणच्या नजले तर दमे तर लाजली बघ असली. दिसायला लय बोली तू पण बंदूकची गोली. चल सगळ्यांच्या हातवरती कटली तर कटली, सूरज चव्हाणच पटली.
ए नंबर वन हा बाबा.
नाद नाही करायचं का, लयच भारी आहे का.
येस क्यू आल क्यू झेल क्यू कसे चाललंय, बायको आलती इथे मग काय.
अरे कुंकड निघालाय तू आता का? लय लयच आनंद दिसतोय आज गडी. काय जोडीन चालला काय फिरायला कुठं कुठं?
हा
सूरज भाऊ तेवढी एक बुक्की टिंगुळ एवढं तेवढे म्हणून राव डायलॉग.
कुठलं आला वाला गेला वाला वाहून गेला खलवा, पाणी आलवा पाणी जिलवा, कस बदा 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 गोली गात एस क्यू आल क्यू झलके बुक्की टिंगुल.
पाणी कसं केस
कस बदा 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 गोली गात एस क्यू आल क्यू झलके बुक्की टिंगुल.
नाद नाही करायचा, एकच नंबर.
चला बाय बाय, भेटू परत गोली गत.
ओके.
ये गावात खर्च
येतो येतो हा चल.
ही बायको याय ना डोक्यात गेली की एका ठोक्यात जाईन सोलत चव्हाणच्या. किती लाव किती टाइम लावला ग?
काय किती काम असतात माणसांचे.
इतके काम असतात का?
आणि मग आता काही गेले गेले लगेच म्हणता येत बाई द्या पैसे म्हणून.
हम्म कानकेने घेत जा. मग कशाला देते माणसांना मोकर?
काय कणकण घ्या जा देते म्हणजे आता दिले मग काय झालं?
हम्म.
बोलावं लागतंय बायांना, थोडं बसावं लागतंय.
लय डोक्यात गेली, डोक्याच्या बाहेर जाऊ नको एवढं कर बायको.
काय झालं, काय केलं मी डोक्यात जायला?
इथं फॅन लोक येऊन गेले माझी, म्हणले सुरज चव्हाण इतका मोठा आहे आणि तुझी बायको तुला किंमत द्या.
असे म्हणले होय?
मग
त्यांना कोणी सांगितलं मी लय भांडते म्हणून?
लय बांधते आता त्यांनाच माहिती आहे अख्ख्यांना.
असं होय.
मग
मग लय नका तुम्ही हे करू, उगाच लय तापायला लागले. चला उशीर व्हायला लागला.
ये चालत आता, नको डोकं फिरवू.
काय या चालत.
डो
आणि गाडी कशाला आणली चालत ये म्हणजे काय इथं भांडणं करायच्यात काय?
हम्म भांड करायचं किती टाइम लावला असेल? इतका टाइम लावतात का?
इतका टाइम लावतात का? लागला टाइम
हम्म इतकं नाही टाइम लावायचं.
आता. चला उगाच जाऊ द्या.
चल बस,
काय माणसाच्या कुठे नादी लागायचे. होती का चालू?
तू बसल्यावर ती चालूच व्हाय नाही.
हा नाही तर काय मीच बंद पाडली नाही का?
तूच लागली गाडीच्या पनवती माग आमच्या.
अ, पनवती आधी कळत नव्हतं लग्नाच्या आधी पनवती का काय?
हम्म
लग्न करायला आले बरं गुलू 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 माझ्या घरापर्यंत.
ज्या आणायला लागली तुझ्या मला गाडी बी चालू आहे नाही.
काय बघा ते पटकन, एवढं ऊन झालंय म्हातारं डोकं तापलंय, डोकं दुखायला लागलं.
हा डोकं तापू दे नाही तर तिकडे जा.
तुम्ही करा पटकन चालू.
होय नाही
काय गाडी आहे आणि कुठं तर मला फिरायला जायचंय, आणि असली गाडी जावं घेऊन जायचं होतं फिरायला, आणि फॅन लोकांमध्ये जायचंय.
काय रे, तू पनवती लागली माझ्या गाडीला.
तुम्हाला नीट सांगते पनवती म्हणू नका, कळलं ना? लय नाही लाडात यायचं.
जा चालत जा.
काय जा लय झालं चालत जा चालत जा, मागापासून नुसतं ऐकूनच घेते नाटक.
होय नाही चालू आहे नाही, जा चालत.
काय मोल करेन का मी ढकल हे करते कर घरून आले म्हणलं जाता येईन पटकन गाडीवर तर.
माझी अगं माझी फॅन माझ्या काळजाचा तुकडा आहे दिला
तुमच्या फॅन काय तुकडा आणि बायको काय नाही का?
नाही काय. जा तू निघ, डोकं नको फिरवू आता.
काय जा जातो निघ. हा डोकं नको फिरू.
सुरज चव्हाणच्या डोक्यात जाऊ नको, किती वाले सांगू तुला फटक्यात जाशील.
हा फेटक्यात जाशील तेवढं डायलॉग दिसते बोलाय द्यावा वरतोंड करून.
हम्म गप धोका देऊन जाय ना आता, नको माग लागू मग.
मीच धोका देऊन जाते, मीच द्या देणार आहे.
हा जा जा बघतो मी कशी धोका देते.
हा जा देणार आहे बघ. आणि दिल्यावर हा काय जा
हा जा जा डोकं नको खाऊ.
असं बोलल्यावर कोण राहणार नाही, कोणती बायको नाही राहणार असं बोलल्यावर निघ निघ म्हणल्यावर.
हा जा सासल्याला सांग नाही तर सासूला सांग, मला नाही काय करायचं त्यांचं.
बघायचं का उगाच लय ना लय नका वरतोंड करून बोल बोलू, परत कळतंय सगळ्यांसमोर आल्यावर खाली मान घालून परत नाही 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 म्हणायचं.
हा जा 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 आम्ही नाही तसलं जा.
काय आम्ही नाही तसलं.
हं. काय बघती गे?
काय बघती ग, काय काय बघती ग?
तोंड हाणीन
तोंड हाणीन नाही तोंड हाणीन,
एका बुक्कीत.
धोका दिल्यावर कळन. बुक्कीट टिंगुळ बुक्कीट धोका मग. हा
हा, जा निघ चल पहिली फुलचे.
प
सीधी बात नो बकवास, गोलीगत निघायचं पहिली फुलचे.
खरं काय
हा लोको ज्याला सबर करो, निघायचं बघायचं.
ते डायलॉग मी सांगते, माझ्यासमोर शानपणा करायचा ना, ते शानपती बाहेर दाखवायची.
बुक्की टिंगूला आणि गोली ग धोका देईन मग. हा एच वालक्यू जलक्यू लय बेकार लय बेकार जातील निघ पहिले फुलच
तेवढंच येते, तेवढंच येते. लय नका ज्या ते तसलं माझ्यासमोर नाटक करू काय तर पहिले पण
आल जाय. मागाची टाइम लावला त्या बायकल जाऊन, आता माझ्या माग लागली का डोक्याच्या.
लय मागाशी म्हणता येत होतं चल लवकर चल लवकर, किती उशीर लावला आणि आता गाडी होती का चालू? हा
जा तू पण वती लागली माझ्या गाडीला, ह्या तुझ्या समोर डोकं आपटून घेईन या गाडीन तू जा.
घ्या घ्या आपटून घ्या घ्या. काय जा
लागली माग माझ्या, सारखीच माग लागते मग.
मी माग लागले का? काय माग लागले?
हम्म.
स्वतः माझ्या माग लागले.
हम्म, तुझ्या माग कोण लागलंय जा.
हा बघा लय वेळा झाले जात.
अशा कितीतरी आपल्या माग पोलीत, आपला पॅटर्नच यागलाय म्हणल्या होणारच ना पोली फिदा.
हा बरं लागू द्या, बरोबर बघू किती पोरी फिदायचं होत्यात.
असा हवात ओलावतो आपण गोली ग. चल सगळ्यांच्या हात वरती या.
हा मग माझ्या माझ्यापाशी हा तुम्हाला सांगते मी, कळलं ना? नाटक करायला लागले इथे माझ्यासमोर.
हा जा निघ चल पहिली फुलत.
हा बघू परत या तुम्ही फक्त माझ्याकडे बोलाय मग सांग.
ए जा. काय गाडील झालंय ही पनवती लागली बायको, जाऊ दे चल. बायकोनी दिला धोका, तू तरी नको देऊ बच्चा धोका, असं नको करू माझ्या. चालू हो एकदा, तुला काय तरी खायला चालतो. चल चल ग चल गोली ग चल.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजचा आमचा व्हिडिओ पाहिलाच असेल.
नमस्कार.
थोडासा कॉमेडी, थोडीशी भांडणं आणि असेच इथून पुढं तुफानी भांडणं आणि कॉमेडी पण भांडणं सूरज चव्हाण सोबत पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर. आवडण्याचा तर प्रश्न नाहीच आहे हो, सूरज चव्हाण असला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ तर आवडणारच आहे, त्याच्यामुळं लाईक बघायच्या अगोदरच लाईक करा. मी तर म्हणते लाईक करा, शेअर करा आणि काय करा
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तर हसली बघ तर लाईक करा नाही सांगा भावानं, लाईक करा गोलीगत मला किती पोली अशा गोलीगत ओलावतो हव्यात सांगा तिला. पृथ्वीवर लाच करतो नाही सुरज चव्हाण, दे का नाही का नाही.
म्हणजे अशा मला पण उडवणार काय गुलीगत?
हा चल पहिली बोलतो ते गोलीगत एच के वाल के जल के बुक टीम
बघा सूरज चव्हाण, धन्यवाद.
आबाली.